आता हिवाळ्याचे दिवस चालू आहे, तर यामध्ये छान ओली हळद बाजारात मिळते. तर मी ही इथे पाव किलो ओली हळद घेतलेली आहे. तर त्यासाठी बघा, हे खडे मसाल्यांमध्ये एक छोटासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आपण आता हा घरीच मसाला बनवणार आहोत, बाहेरून लोणचे मसाला आणणार नाही आहोत. तर पाच ते सहा लवंग, पाच ते सहा काळी मिरी आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मेथीचे दाणे घालू शकता. हे लोणच्यामध्ये जसं मुरतं लोणचं तसं खूप छान लागतात, त्यामुळे मी इथे हे घालणार आहे. तर बघा, अजून मसाल्यासाठी तर दोन चमचे धने, इथे एक मोठा चमचा बडीसोप, हे चवीनुसार मी अडीच टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे. इथे अर्धा कप मोहरी घेतलेली आहे घरची, तुम्ही इथे मोहरी मोहरीची डाळही वापरू शकता. इथे जिरे आहे एक चमचा आणि चवीसाठी गूळ घेतलेला आहे. तर गूळ हा ऐच्छिक आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. तर आपण त्यामध्ये अजून थोडंसं कलर येण्यासाठी थोडीशी हळद आणि ही लाल तिखट घालणार आहोत. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण ही जी हळद आहे तर याचं हे बटाट्याचं जे पिलर असतं त्याने हे असं वरचं साल काढून घेणार आहे आणि साफ करून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने छान ही हळद साफ करून घ्यायची आहे. तर आता आपण याचे तुकडे करून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने आपण ही हळद साफ करून घ्यायची आहे. तर आता आपण याचे छोटे छोटे काप करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काप करू शकता. तर बघा, तुम्ही इथे बघू शकता, इथे असे गोल कापही बनवू शकता किंवा असे थोडेसे उभे आणि छोटे कापही तुम्ही बनवू शकता. तुम्ही तुमच्या हे आवडीनुसार काप करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने मी हे काप करून घेतलेले आहे. तर आता आपण मसाले बघा, आता इथे मी ही मोहरी हलकीशी भाजून घेणार आहे. आपल्याला हे सगळं साहित्य कोरडं भाजायचं आहे, तेल अजिबात इथे वापरायचं नाही हे भाजण्यासाठी. ही मोहरी आपल्याला तडतडेपर्यंत भाजून घ्यायची आहे थोडीशी, खूपही जास्त भाजून घ्यायची नाहीये, कारण याची चव जास्त भाजली की ती कडसर लागते. याला असं अधनमधनं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर पिवळी मोहरी असेल तर तुम्ही तीही इथे वापरू शकता. तर बघा, ही हलकीशी भाजायला सुरुवात झालेली आहे. थोडासा चटचट आवाज यायला लागला की गॅस बंद करून मोहरी काढून घ्यायची आहे. तर बघा, ही एका मोठ्या भांड्यामध्ये छान थंड होण्यासाठी ठेवायची आहे.
तर आता आपण कढईमध्ये हे धने भाजून घेणार आहोत. धने हे इथे छान भाजून झालेले आहे, ते आपण थंड होण्यासाठी काढून घेणार आहोत. आता त्यानंतर बडीसोप हलकीशी भाजून घ्यायची आहे. म्हणजे हे भाजण्याचं कारण काय की आपण लोणच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी वापरत नाही, पाणी चालतही नाही लोणचे बनवताना, कारण ते टिकत नाही दीर्घकाळ. तर हे जे आपण मसाले घालणार आहोत तर यातलंही मॉइश्चर कमी करून मग ते आपण लोणच्यामध्ये मिक्स करणार आहोत. म्हणून ह्या प्रत्येक गोष्टीत आपल्याला गरम करून घ्याव्या लागतात. आता जिरे भाजणार आहोत आणि त्यासोबतच आपण हे जे खडे मसाले घेतलेले आहे तेही भाजून घेणार आहोत, जेणेकरून ते एकसारखे भाजले जातील. तर बघा, हळदीचं लोणचं हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तुम्हाला कधीही ओली हळद मिळाली तर नक्की तुम्ही हे ट्राय करून बघा. तर आता मी इथे हे तेल घालून घेणार आहे गरम कढईमध्ये. ते आपल्याला थोडंसं तापूनही घ्यायचं आहे. तर बघा, ते मी इथे हे तेल घेतलेलं आहे, हे दीडशे एम एल तेल आहे. तर यामध्ये मी ही आपली घरची थोडीशी हळद घालून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट घालू शकता. इथे मी हे दोन टीस्पून लाल तिखट घालून घेणार आहे. तर बघा, आता या स्टेपलाच आपल्याला इथे ही कापून घेतलेली हळद घालून आणि त्यातलंही मॉइश्चर आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. या प्रोसेसने काय होतं तर आपलं हे जे हळदीचं लोणचं आहे ते छान टिकतंही आणि छान मुरतंही. तर यातलं मॉइश्चर कमी झाल्यानंतर याला मुरायला खूप वेळ लागत नाही आणि हे छान वर्षानुवर्ष टिकतं. त्यामुळे ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. तर ही हळद आपल्याला हाय फ्लेमवर चार ते पाच मिनिट छान परतवून घ्यायची आहे. नंतर आपण ही थंड होऊन देणार आहोत. तर तोपर्यंत आपण हा जो मसाला आहे थंड होण्यासाठी ठेवलेला तो मिक्सरला छान वाटून घेणार आहोत. तर हा मसाला वाटताना थोडासा रफली वाटायचा आहे, खूप याची बारीक पावडरही करायची नाही. तर इथे ही हळद छान परतवून तयार आहे. यातलं मॉइश्चरही बघा कमी झालेलं आहे, थोडीशी ही क्वांटिटीलाही कमी दिसत आहे. तर यातलं मॉइश्चर हे निघून गेलेलं आहे. आता आपण हे थंड होण्यासाठी ठेवणार आहोत.
तर अशा पद्धतीने हे आपण मसाले छान वाटून घेतलेले आहे. तर बघा तुम्ही बघू शकता यामध्ये एकदम रफली हे बारीक केलेलं आहे, खूप जास्त पावडरही केलेली नाहीये. तर ह्या मसाल्यांचा खूप छान सुगंधही थंड झाली की त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
हळद येत आहे.
तर बघा इथे हळद छान थंड झालेली आहे. तर यामध्ये आपण हा मसाला मिक्स करून घेणार आहोत. तर बघा आता यामध्ये आपण हे मीठ जे घेतलेलं होतं ते घालून घेणार आहोत. आपण बाकी लोणच्यांसारखं याला आधी मीठ का नाही घालत, तर काय होत, हळद ही मुळातच ओले असते, तर त्याला आपण हे जर मीठ लावलं तर त्याचं खूप पाणी सुटतं आणि त्यातले बरेचसे गुणधर्म हे त्या पाण्यात निघून जातात. त्यामुळे आपण हे मीठ यामध्ये सगळ्यात शेवटी घालणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. तर बघा यामध्ये थोडासा गूळ मी इथे घालत आहे. गुळाने छान टेस्ट येते.
तर बघा लोणच्याला.
किती छान रंग आलेला आहे या लोणच्याला. तर आता यात सगळ्यात महत्त्वाचं लोणचं म्हटलं की थोडंसं चटपटीत लागलंच पाहिजे ना, तर त्यामुळे आता आपण गूळ, मीठ आणि आता यासोबत हे दोन लिंबांचा रस काढून घेतलेला होता, तर तो रस मी इथे घालून घेत आहे. याने काय होतं तर हे लोणचं टिकायला मदत होते. तर काही जण यामध्ये व्हिनेगरही घालतात जेणेकरून हे लोणचं छान टिकलं पाहिजे म्हणून. तर आपण इथे नैसर्गिक पद्धतीने बनवतो सगळ्या गोष्टी. आपल्या शरीराला कुठल्याही ॲसिडची किंवा केमिकलयुक्त पदार्थांची हानी न पोहोचली नाही पाहिजे, तर त्यामुळे आपण इथे सगळे हे आपले घरचे इन्ग्रेडियंट यूज केलेले आहे. तर बघा इथे लिंबाचा रस घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आणि याला सात ते आठ तास छान असंच मुरवत ठेवायचं आणि नंतर आपण हे काचेच्या बरणीमध्ये भरून घेणार आहोत. तर बघा इथे पाच ते सहा तासानंतर एकदम छान हे लोणचं मुरलेलं आहे. तर आता आपण हे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आपण हे लोणचं त्यामध्ये भरून ठेवणार आहोत.
बघा आता आपण
तर आता ह्या बरणीमध्ये भरल्यानंतर याला कायम एकसारखं हलवत राहायचं आहे चमच्याने, जेणेकरून ते छान मसाला मिक्स होत राहील आणि लोणच्याची चवही वाढेल. तर बघा अशा पद्धतीने हे आपलं ओल्या हळदीचं लोणचं बनवून तयार आहे. तर बघा रेसिपी आवडली असल्यास नक्की ट्राय करून बघा आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर स्पृहा's रेसिपीला सबस्क्राईब करा.